देशात लोकशाही धोक्यात आली आहे. महाराष्ट्रात एकही पक्ष आज पूर्ण नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने भाजपला प्रमुख विरोधक म्हणून वंचित बहुजन आघाडी आहे. त्यासाठी अध्यक्ष प्रकाश आंबेडकर आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी कंबर कसली आहे. यावेळी दोन्ही उमेदवार गायकर आणि थविल यांचा जिल्हाध्यक्ष पवन पवार यांच्या हस्ते पक्षप्रवेश झाला. नाशिकमधून करण गायकर हे तीनशे पासष्ट दिवस समाजसेवेतून जनतेपर्यंत पोहोचलेला चेहरा आहे. दिंडोरीतील उमेदवार मालती थविल यांचे देखील मोठे सामाजिक कार्य आहे. त्यामुळे हे दोन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास वंचित बहुजन आघाडीचे महानगर प्रमुख अविनाश शिंदे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केला.
तर लोकशाही शंभर टक्के धोक्यात आलेली आहे. आणि त्यात महाराष्ट्राची परिस्थिती जर बघितली तर महाराष्ट्रामध्ये एकही पक्ष असा नाही की जो पूर्ण राहिलेला आहे. सगळ्या पक्षांचे तुकडे तुकडे झाले, कोण कोणासोबत आहे हे कोणालाच कळत नाही. जर खऱ्या अर्थाने बघितलं भाजपला जर कोणी जर कट्टर विरोधक असेल आणि जर कोणी पर्याय असेल तर फक्त वंचित बहुजन आघाडी आहे. त्यामुळे भाजप विरोधात जर कोणी खऱ्या अर्थाने दंड थोपटले असेल आणि खऱ्या अर्थाने लोकशाही वाचवण्यासाठी या ठिकाणी श्रद्धेय स्वाभिमानी नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी कंबर कसली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे उमेदवार उभे आहेत. त्यामुळे दिंडोरी आणि नाशिकमध्येही बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवार देऊ केलेले आहेत. आमचे नाशिक लोकसभेचे उमेदवार करणजी गायकर यांना उमेदवारी घोषित केलेली आहे. दिंडोरी लोकसभेमधून मालती थविल यांची उमेदवारी घोषित केलेली आहे. उमेदवारी घोषित करताना दिंडोरी आणि नाशिक या ठिकाणी आतापर्यंत जे जातीचं समीकरण आहे ते समीकरण लक्षात घेऊन वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी घोषित केलेली आहे. वंचित बहुजन आघाडीचे अडीच लाखाच्या आसपास सभासद आहेत आणि करणभाऊ गायकर यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांनी आतापर्यंत आपलं पूर्ण जीवन हे समाजकार्यासाठी वाहून दिलं आहे. भाऊसाहेब चव्हाण सारख्या माणसाने जेव्हा मोठ्या प्रमाणात स्कॅम केला होता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांच्या परती मिळवून देणे, मराठा आरक्षणासाठी सकाळ स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धावणे आणि मराठा आरक्षण मिळेपर्यंत न थांबण्याचा निर्धार करण भाऊंनी केलेला आहे. शेतकरी असेल, कष्टकरी असतील, त्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे यासाठी करण भाऊ शेवटपर्यंत झुंजत राहिलेले आहे आणि झुंजतही राहतील. आणि त्यांनी आतापर्यंत जो त्यांच्या कामाचा ठसा उमटवलेला आहे, मग ते छावा क्रांतिकारी सेना असो, स्वराज्य असो, मराठी क्रांती मोर्चा असो, याच्या माध्यमातून त्यांनी आपलं कार्य चालू ठेवलेलं आहे आणि शंभर टक्के जनतेपर्यंत पोहोचलेला चेहरा म्हणजे करण भाऊ गायकर आहे. त्यामुळे या नाशिकच्या जनतेला करण गायकर काही नवीन नाही, त्यामुळे शंभर टक्के आमचा उमेदवार विजयी होईल अशी आम्हाला या ठिकाणी खात्री आहे.
मते मागण्यासाठी येणारे आजी माजी खासदारांना मतदारांकडून सपशेल नाकारले जात आहे. केवळ विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढणार आणि जिंकणार असल्याचं उमेदवार करण गायकर यांनी सांगितले.
नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये विकासाचं विजन हाच आमचा अजेंडा असणार आहे. शेतकरी, कामगार, शिक्षण, आरोग्य, महिला सबलीकरण या धोरणांवर सकारात्मक काम करून बेरोजगारीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव असेल, मराठा समाजाला आरक्षण ही जी भूमिका माझी पंधरा वर्षापासून आहे, इथून पुढेही ती त्याच पद्धतीनं राहणार असून या मतदारसंघात जातीपातीचं राजकारण, धर्माचं राजकारण हे इतर लोक करतील, आम्ही विकासाचं राजकारण करून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांची जी भूमिका आहे त्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा एक वारसा आहे, त्या वारसाचे ते विचार जपतात, म्हणून वंचितची उमेदवारी या ठिकाणी घेऊन बारा बलुतेदार अठरा पगड जातीच्या सगळ्या जनसमुदायाला सोबत घेऊन ही उमेदवारी जिंकण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला अत्यंत सोपी आहे. आणि त्या माध्यमातून चिखलफेक करणं, टीका टिप्पणी करणं हे उमेदवाराचं काम नाही आणि मी त्या फंद्यात पडणार सुद्धा नाही. मी मतदारांसमोर मी आतापर्यंत पंधरा ते वीस वर्षात जे काही काम केलंय त्या कामाच्या माध्यमातून मतदान आशीर्वाद रूपी सर्व मतदार राजांकडे जाऊन मागणार आहे आणि त्याच जोरावर माझी ही उमेदवारी आहे. एखाद्या पक्षात जात असताना राजकीय धोरणं ही वेगळी असतात आणि सामाजिक धोरणं ही वेगळी असतात, ती दोन्ही जपण्याची कसब माझ्यात आहे आणि दोन्ही प्लॅटफॉर्मवर मी प्रामाणिकपणे वंचितचेही विचार तितक्याच जोमाने पुढे नेईल आणि छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून सुद्धा सामाजिक चळवळ जी मी आतापर्यंत उभी केली तीही जपण्याचा निश्चितपणे प्रयत्न करेन. आम्ही आम्ही लढणारे उमेदवार आहोत, पळणारे उमेदवार नाही. पहिली गोष्ट ही लक्षात घ्या. महाराष्ट्रात काय घडतं याच्यापेक्षा नाशिकमध्ये काय वेगळं घडल याच्यासाठी तुम्ही वेट अँड वॉच, काळजी करू नका. शेवटच्या क्षणापर्यंत ही निवडणूक जाईल आणि महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना त्यांची जागा दाखवून आम्ही विजयाच्या जवळपास पोहोचणार.
यावेळी वंचितचे उत्तर महाराष्ट्राचे वामनदादा गायकवाड, जिल्हाध्यक्ष पवन कुमार, युवक महानगर प्रमुख रवी पगारे, युवकचे महाराष्ट्र सदस्य चेतन गांगुर्डे, छावाचे शिवाजी मोरे, शिवा तेलंग, आशिष हिरे, नवनाथ शिंदे, किरण ढोके, विजय वाहुळे, सुनील साळवे, उपजिल्हा प्रमुख बजरंग शिंदे, तुकाराम मोजर, राजू बच्छाव, छावा क्रांतिकारी सेनेचे संदीप फडोळ, मनरमा पाटील यांच्यासह वंचित आणि छावाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.